या सगळ्याच ज्या प्रकारच्या मोजण्या आपण भूमी अभिलेखमधून करतो त्याची फी वेगवेगळ्या प्रकारची असणार आहे. तर आपण आज लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे जी भूमी अभिलेखची वेबसाईट आहे त्याच्यावरच मी पूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे की जरी 1 हेक्टर क्षेत्र असेल किंवा 5 हेक्टर क्षेत्र असेल तर कशा प्रकारे फी डिवाइड केली जाते आणि आपण जी मोजणीचा प्रकार निवडतो, साधी आहे, नियमित आहे, अतितातडी आहे, तातडी आहे आणि अति अति तातडी आहे, त्या प्रकारे किती फी आकारली जाते त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला सगळीच माहिती मिळून जाणार आहे. सगळ्यात आधी मित्रांनो तुम्हाला एक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक भेटेल, त्या लिंकवर तुम्हाला जायचं आहे. अशा प्रकारचा हा वेबसाईट तुम्हाला ओपन होईल. तर या वेबसाईटवर तुम्ही आल्यानंतर मी तुम्हाला त्या goverment ची जी वेबसाईट आहे ती मी खाली तुम्हाला लिंक केलेली आहे, तर तुम्हाला स्क्रोल करून थोडं खाली यायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला समजवतो की इकडे तुम्हाला लिहिलेलं आहे कालावधीनुसार 1 हेक्टर जमीन कालावधीसाठी लागणारे शुल्क, ही जी लिंक आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर तुम्ही क्लिक करतील की आपल्या goverment ची जी भूमी अभिलेख विभाग ही जी वेबसाईट आहे महसूल विभागाची ती तुम्हाला ई मोजणी लिहिलेलं असणार आहे आणि या अशा प्रकारची तुमची जी वेबसाईट आहे ती ओपन होऊन जाणार आहे. तर इथे मी तुम्हाला सगळ्याच प्रकारच्या मोजण्या आणि कोणत्या कोणत्या मोजण्याला किती खर्च येणार आहे त्या सगळ्याच मोजण्यांची मी इथे तुम्हाला समजावणार आहे. तर अगोदर या वेबसाईटबद्दल थोडं समजून घेऊया की आपल्याला मोजणीची फी आपण इथे डायरेक्टली जर क्लिक केलं तर अशा प्रकारचं आपल्याला येणार आहे. तर आपण वेबसाईटचं जे स्टेप बाय स्टेप आहे त्या प्रकारे आपण करायचा प्रयत्न करणार आहेत. तर इथे जे संकलन आहे त्या संकलनवर जायचं आहे आपल्याला. आता नगर भूमापन आहे म्हणजे आहे की आपली तहसीलदार म्हणजे भूमी अभिलेखची मोजणी आहे, तिथे भूमापन आहे आणि नागरी भूमापन आहे. नागरी भूमापन आहे त्या लोकांनी काय करायचं आहे की सिटी सर्वे ऑफिस जे असतं नगर भूमापन त्याला इथे नागरी भूमापन नाव दिलेलं आहे. तर आपण भूमापन घेणार आहे, आपली भूमी अभिलेखची जी रेग्युलर मोजणी आपण करतो. त्याच्यानंतर आपण बघणार आहे नागरी भूमापनचा, तर त्याचा वेगळा आपण व्हिडिओ बघूया. तर आपण भूमापन मोजणीसाठी आपण क्लिक करणार आहेत. भूमापन मोजणीसाठी जेव्हा तुम्ही क्लिक करतील तर इथे जमिनीचा संकेताक्षर अशा प्रकारचा ऑप्शन येईल. तर तुमचे आता सर्वे नंबर आहेत की गट नंबर आहेत की सिटी सर्वे नंबर आहेत, या प्रकारे तुम्हाला 3 ऑप्शन येणार आहेत. तर आपण इथे सर्वे नंबर किंवा गट नंबर, तुमचा जो गावाचा सर्वे नंबर गट नंबर असेल त्या प्रकारे तुम्ही इथे सिलेक्ट करून घेऊ शकता. तर सर्वे नंबर मी इथे सिलेक्ट केलेला आहे. त्या नंतर इथे बघत असतील इथे पण आपल्याला माहिती भरायची आहे. तर इथे तुम्हाला न्यू असा एक ऑप्शन येणार आहे, तर त्या न्यूवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. न्यूवर जसं तुम्ही क्लिक करतील तिथे एक स्पेस तयार केला जाणार आहे. तर इथे आपल्याला आपला जो जमिनीचा संकेतांक अशा प्रकारचा हा चिन्ह आहे, तर जमिनीचा संकेतांक या ठिकाणी आपला सर्वे नंबर किंवा गट नंबर, तिथे हिस्सा नंबर आपल्याला टाकायचा नाही आहे, आपल्याला जो सर्वे नंबर किंवा गट नंबर असेल तोच फक्त इथे टाकायचा आहे. तर मी उदाहरणार्थ इथे 50 एक टाईप करून घेतो. त्याच्यानंतर इथे क्षेत्र आपल्याला टाकायचं आहे. क्षेत्र हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला हेक्टरमध्ये इथे क्षेत्र टाकायचं आहे. क्षेत्र टाकल्यानंतर मी तुम्हाला समजवणार आहे की तिथे ऑप्शन कशा प्रकारचं येणार आहे. तर इथे मी फक्त उदाहरणार्थासाठी तुम्हाला 1 हेक्टर आणि 00 मारतो का ते पण मी तुम्हाला समजवणार आहे. मी तुम्हाला 1 हेक्टरचेच इथे चार्जेस काय आहेत ते समजावणार आहे. त्याच्यानंतर इथे लगत आणि सहधारक इथे तुम्हाला क्लिक करण्यासाठी ऑप्शन येणार नाहीये. तर इथे तुम्हाला जो सेव्ह बटन आहे त्या सेव्ह बटनवर क्लिक करायचं आहे का तुमची जी माहिती आहे 50 सर्वे नंबरमध्ये 1 हेक्टर आर क्षेत्र आहे आणि इथे नाही नाही ऑप्शन येणार आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे तुम्हाला आणि इथे मोजणीचा प्रकार उद्देश अशा प्रकारचा एक ऑप्शन येणार आहे. तर इथे निवडा असं चिन्ह असणार आहे, तर त्या निवडावर चिन्ह आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे बघत असतील तर हद्द कायमची आपल्याला माहिती मिळणार आहे, पोट हिस्सा आहे, बिगर शेती आहे, भूसंपादन आहे, गुंठेवारी आहे, कोर्ट कमिशन आहे, कोर्ट वाटप आहे, जमीन प्रदान आहे, शासकीय आहे, अशा प्रकारच्या बऱ्याच मोजण्या त्यांनी तिथे दिलेल्या आहेत. तर इथे आपण पहिले जी हद्द कायम आहे तो आपण सुरुवात करणार आहेत आणि सगळ्यांचीच आपल्याला रेट इथे बघायचे आहेत. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला कारण की आपल्या चॅनल, आपला जो यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर कोणीच असा व्हिडिओ बनवलेला नाहीये सविस्तर की कोणत्या मोजणीला किती चार्जेस येणार आहेत. तिथे आपण हद्द कायम घेणार आहेत. हद्द कायम घेतल्यानंतर मोजणीचा प्रकार व कालावधी इथे निश्चित करायचा असतो आपल्याला. तर इथे कालावधीसाठी आपल्याला इथे 4 प्रकार दिलेले आहेत. एक नियमित आहे म्हणजे ती साधी मोजणी, आणि तातडीची आहे, अति तातडी आहे आणि अति अति तातडी अशा प्रकारचे 4 मोजण्यांचे इथे प्रकार आपल्याला दिलेले आहेत. तर इथे आपण हद्द कायम आहे, 1 हेक्टरचं क्षेत्र आहे, आपण नियमित करून घेऊया. नियमित केल्यानंतर इथे तुम्हाला धारक म्हणून एक चिन्ह येणार आहे. तर धारक आपण इथे काहीच निवडायचं नाही, आपण शेतकरी आहेत, इथे शेतकरी आहे आणि शेतकरी व्यतिरिक्त अशा प्रकारचं इथे चिन्ह येणार आहे. तर इथे तुम्ही शेतकरी टाईप करू शकतात. शेतकरी टाईप केल्यानंतर दुसरे तुम्हाला इथे काहीच फिल करायचं नाही. मोजणीची फी अशा प्रकारे तुम्ही क्लिक केलं का इथे तुम्हाला जो आकडा दिसतोय 1000 रुपये तुम्हाला 1 हेक्टर मागे इथे फी लागणार आहे. आता जर सातबाऱ्यावर, ते पण मी तुम्हाला स्पष्ट करतो की 50 नंबरचा सातबारा आहे आणि त्याचं क्षेत्र किती आहे, म्हणजे 1 हेक्टर असेल तरच तुम्हाला तिथे 1000 रुपये लागणार आहे आणि ती पण नियमित मोजणी म्हणजे साधी मोजणी 6 महिन्याची. आता इथे जर तुमचं क्षेत्र वाढलं तर त्याचे पैसे वाढणार आहेत, कारण की सातबाऱ्यावर क्षेत्र जसं वाढत जाईल त्या प्रकारे सातबाऱ्यावर क्षेत्र वाढत जाणार आहे. तर इथे मी हे जो 1 हेक्टर टाकले ते आपण डिलीट करूया आणि इथे न्यूवर जातो आणि इथे परत 50 क्षेत्र आहे ते आपण आता समजा 2 एकर करूया, 2 हेक्टर करूया आणि त्याच्यानंतर इथे आता क्लिक करायचं ऑप्शन येईल आणि इथे आपण सेव्ह करणार आहेत. सेव्ह केल्यानंतर इथे तुम्ही जर मोजणीच्या फीवर क्लिक केलं तर तुम्हाला इथे चेंजेस दिसतील. हद्द कायम नियमित शेतकरी सॉरी 2 हेक्टरला पण आपल्याला तोच क्षेत्र दिलेला आहे. तर आपण इथे एडिटवर जाणार आहेत. एडिटवर जाऊन 5 हेक्टर करून बघूया आपण आणि इथे अपडेट मारूया आणि मोजणीच्या फीवर आपण जाणार आहे. तिथे बघा 5 हेक्टरला आपल्याला 2000 रुपये फी भरावी लागणार आहे, ती पण कोणती हद्द कायम मोजणी नियमित अशा प्रकारचा हा ऑप्शन आहे. तर ह्याच्यानंतर आपण हद्द कायम घेतली, आता नियमित घेतली, आता आपण तातडीची घेणार आहेत आणि इथे फी आपण सिलेक्ट करणार आहेत. तर इथे बघत असतील तातडीची फी ही डबल होणार आहे, तुमची 4000 फी होणार आहे. त्याच्यानंतर अति तातडीची जर तुम्ही फी बघितली हद्द कायमची आणि 5 हेक्टरची तर तिथे 6 1000 रुपये तुम्हाला होणार आहेत. आता बऱ्याच लोकांचे प्रश्न असतील की सर आम्हाला 1 हेक्टरचंच दाखवा, तर त्यासाठी मी तुम्हाला 1 हेक्टरचंच करून दाखवतो. म्हणजे जर छोटे प्लॉट कोणाचे असतील तर त्यांना तो प्रॉब्लेम येणार नाही. तर इथे बघत असतील 3000 रुपये तुम्हाला अतितातडीसाठी बसतात. आता बऱ्याच लोकांच्या शंका येतील की सर आमच्याजवळ 6-6 हजार रुपये, 10-10 हजार रुपये घेतले जातात, पण जर कायदेशीर बघितलं तर ही भूमी अभिलेख विभाग, महाराष्ट्र शासन महसूल विभाग यांची ही goverment ची वेबसाईट आहे आणि त्याच्यावरचीही मी माहिती तुम्हाला दाखवतोय. कोणत्याच भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांनी बनवलेली वेबसाईट नाही आहे, महसूल विभागाची वेबसाईट आहे. मोजणीची फी तुम्ही अतितातडीची बघितली ती 3000 रुपये. तुमच्याजवळ जर कोणताही अधिकारी जर एक्स्ट्रा फी मागत असेल तर तुम्ही या वेबसाईट थ्रू तुम्ही त्यांना सांगू शकतात की एवढीच फी आमची लागत आहे. आता अति अति तातडी बघूया. अति अति तातडीची फी इथे बघितली तर तुम्हाला 12,000 पडणार आहे, कारण की जी ही रेग्युलर फी आहे 12,000 रुपये तर कुठे कोणत्याही ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही विचारलं तरी 12,000 बसणारच आहे तुम्हाला. त्याच्यानंतर आता हद्द कायम मोजणी आपण बघितलेली आहे. आता इथे जर आपण पोट हिस्सा मोजणीसाठी सिलेक्ट केलं तर इथे पोट हिस्सा सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला नियमित तातडी, अति तातडी अशा प्रकारचे चिन्ह येणार आहेत. तर आपल्याला नियमित करायची आणि इथे शेतकरी आहे जसा तसा ठेवायचा आहे आणि मोजणीच्या फीवर आपल्याला क्लिक करायचं. तर इथे आपल्याला येणार आहे प्लीज एंटर आपल्याला पोट, इथे पोट विभाग आपल्याला टाकण्यासाठी ऑप्शन येणार आहेत. आपल्याला 1 2 3 4 जे काय आपल्याला पार्ट करायचे आहेत ते आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. इथे मी 4 समजा माझ्या 1 हेक्टरचे 4 विभाग करायचे आहेत, तर इथे 4 टाईप केल्यानंतर आपल्याला मोजणीची फी ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर नियमित असेल तर किती येणार आहे, 2500 रुपये तुम्हाला मोजणीची फी पोट हिस्साची भरणार आहे. आता जर तुम्ही मगाशी जी हद्द कायम घेतली त्याचे फक्त 1000 रुपये पडलेले आपल्याला आणि आता आपल्याला 1500 रुपये एक्स्ट्रा होणार आहेत. त्याच्यानंतर आपण नियमितची जर तातडी केली, जर पोट हिस्सा मोजणी असेल आपली तर 5000 रुपये बसणार आहेत आपल्याला. त्याच्यानंतर अति तातडी असेल तर आपल्याला बघितलं तर 7500 रुपये बसणार आहेत. आणि जर अति अति तातडी असेल तर बघूया किती आहे त्याचे, 30,000 रुपये आपल्याला इथे चार्जेस बसणार आहेत. जर इथे तुम्ही चेक केलं तर इथे बघत असतील 30,000 रुपये आपल्याला कोणती मोजणी आहे, पोट हिस्सा आणि अति अति तातडी अशा प्रकारची ही मोजणी तुम्हाला 30,000 रुपये पडणार आहे. त्याच्यानंतर पटापट आपण बिगर शेती जी आहे त्याची पण माहिती घेणार आहेत. बिगर शेती निवडली, त्याच्यानंतर आपण समजा नियमित 6 महिन्याची असते ती निवडली, त्याच्यानंतर समजा इथे आपण मोजणीची फी केली तर इथे आपल्याला बघितलं तर 2500 रुपये बिगर शेतीची फी आपल्याला पडणार आहे. आता जर आपण तातडीची घेतली तर आपल्याला इथे पडणार आहे ती 5000, म्हणजेच मगाशी आपण जी पोट हिस्साची पकडली त्याचप्रमाणे ही फी आहे. आणि अति तातडी बघितलं बिगर शेती तर तुम्हाला 30,000 इथे पण भरावे लागणार आहेत. आता कोर्ट कमिशनच्या जास्त आपल्याला प्रश्न येतात की सर कोर्ट कमिशनमध्ये मोजणीची फी किती बसते आपल्याला, तर इथे कोर्ट कमिशनची आपण निवडून घेऊया. कोर्ट कमिशन निवडल्यानंतर तातडीची घेऊया आणि शेतकरी, त्याच्यानंतर आपण मोजणीची फी सिलेक्ट करूया. जर कोर्ट कमिशनची आपण 1 हेक्टरची जरी फी पकडली तर इथे आपल्याला 2000 रुपये आपल्याला फी पडणार आहे. त्याच्यानंतर जर आपण अतितातडीची. आता इथे तुम्ही बघितलं कोर्ट कमिशनमध्ये आपल्याला नियमित म्हणजे साधी मोजणी आलेली नाही आहे, डायरेक्ट तातडीचीच फी पकडली जाते आणि आपल्याला अतितातडीची आता आपण बघणार. अतितातडी जर बघितली तर 3000 रुपये फी पडली आणि अति अति तातडी बघितली तर आपल्याला तिथे 12,000 ही रेग्युलर आहे ती त्याचप्रमाणे तिथे भरावी लागणार आहे. आता इथे दुसरी आपण घेणार आहे कोर्ट वाटपची. कोर्ट वाटपची जरी आपण मोजणी घेतली तर इथे आपल्याला तातडी आपण शेतकरी घेऊया आणि सिलेक्ट करूया, तर इथे आपल्याला 5000 रुपये पडणार आहेत. त्याच्यानंतर कोर्ट तातडीनंतर आपण अति तातडी जरी घेतली तर आपल्याला तिथे पडणार आहेत 7500 रुपये, म्हणजेच मगाशी होतं त्याचप्रमाणे, आणि इथे 30,000 रुपये. म्हणजेच बऱ्याच ज्या मोजण्या आहेत त्याचे सेम आहेत, फक्त जर तुम्ही इथे बघितलं तर हद्द कायमचे पैसे कमी होते, पोट हिस्सेचे त्याच्यापेक्षा थोडे जास्त होते, बिगर शेतीचे रेग्युलर जे होते त्याचप्रमाणे थोडे जास्त होते त्याचे, आणि भूसंपादन अशा प्रकारच्या या मोजण्या आहेत मित्रांनो. आणि वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देऊन ठेवलेली आहे. जर तुम्हाला अजून याच्यात जर काय बघायचं असेल तर तुम्ही स्वतःहून जाऊन तिथे चेक करून घेऊ शकता, कारण की जर मी असं चेक करत दाखवलं तर जे आपले व्ह्युअर्स आहेत ते म्हणजे कंटाळतात आणि व्हिडिओ सोडून पळून जातात. त्यासाठी आपण इथेच व्हिडिओ थांबूया आणि जर तुम्हाला जर काही शंका असेल तर स्वतः तुम्ही वेबसाईटवर जा आणि तिथे क्लिक करून अशाच प्रकारे तुम्ही त्याची माहिती काढून घेऊ शकता. आता दुसरा प्रश्न असा मित्रांनो की जर तुम्हाला ई मोजणीचा अर्ज कसा भरायचा आणि कशा प्रकारे ई मोजणीसाठी आपण अर्ज भरू शकतो, जर त्याची तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर नक्कीच खाली कॉमेंट करा, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो चला इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर सगळ्यांना thank you आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.